पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकणातील शेतकऱ्यांकडे शासनाचे दुर्लक्ष. शेतकरी मे महिन्यापासून सतत पडत असलेल्या पावसामुळे भात शेतीचे प्रचंड नुकसान. कोकणातील शेतकरी कायम उपेक्षित आहे. कधी अवकाळी वादळ, कधी पाऊस, मग आंबा असो, काजू असो की मासेमारी किंवा दरड कोसळणे किंवा पूर परिस्थिती निर्माण होणे, या आसमानी संकटात प्रशासनाने कोकणी जनता असो किंवा शेतकरी यांना दुर्लक्ष केले आहे. असे मे महिन्यापासून सतत पडत असलेल्या पावसामुळे हातातोंडाशी आलेले भात पीक पावसाच्या सतत पडत असल्याने भात पडून रुजले आहे व भाताचा पेंढा गुरांना खाण्यासारखा राहिला नाही. आता जनावरे व शेतकरी उपासमारीच्या तोंडावर उभे आहेत. तरीही प्रशासनाचे कृषी अधिकारी शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची विचारपूससुद्धा करत नाहीत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आमच्या भागात कोण कृषी अधिकारी आहे हेच आम्हाला माहिती नाही. शासनाने तातडीने पंचनामे करून पावसाने झालेल्या भातशेतीची परिस्थिती दाखवत शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई द्यावी ही मागणी शेतकरी करत आहे.
साहेब, हे बघा, हा पेंडा, त्याची लोंब अगदी म्हणजे कम्प्लिटली पाण्यामध्ये भिजून ती पूर्णतः निकामी झाली आणि पेंडा पण गुराच्या कामाला पण नाही. हा संपूर्ण वाया गेलेला आहे सगळं, ह्याचा काहीच उपयोग नाही. माझं नाव महिपत गणपत घोलप, राहणार आस्थान, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. साहेब, माझी आज शेती 8 दिवस कापून पूर्ण पावसामध्ये भिजते आणि त्या शेतीचा पेंडा वाया गेला. जे शेतीवर लोंब आलेली संपूर्ण रुजली, आता त्या शेतीचा काही उपयोग नाही. अशी आमच्या आता आज 15 दिवस पाऊस पडतो आहे आणि आणखीन शेती आमची कमीत कमी नाही तरी खंडी 2 खंडीची शेती कापायची आहे. आणखीन ह्याच्यामध्ये बघा, कृषी अधिकारी वगैरे इकडं असतात, पण आज त्या कृषी अधिकारी इकडं फिरकून बघितलेला नाही आणि ते बघतही नाही आणि आमच्या अजून ओळखीचं पण नाही. अशी परिस्थिती झाली. ह्याच्याकडे कोणीही ढुकून बघत नाही शेतकऱ्याकडे. तेव्हा ही शेतकऱ्याची समस्या आमची लोकांनी समजून घ्यायला पाहिजे, ती कोणच समजून घेत नाही आणि ही शेती आमची अशी वाया जाते. शेतकऱ्यांनी करायचं काय? आमचा शेतीवर निर्भाव, दुसरा आमचा कुठला व्यवसाय नाही, काय नाही, काय नाही. तरी दखल घेऊन काहीतरी ह्याचा आमचा मोबदला ह्याचा मिळावा.
बोला, काय परिस्थिती आत्ताच्या ह्या पावसामुळं?
भाताची परिस्थिती अशी आहे की पावसामुळे मोक आलेत, भाता रुजलेत आणि पेंडा पण वाया गेला. शेती अजूनही सर्व शेती आता पडली ती पण रुजली.
भाताचं भरपूर नुकसान झालं.
नुकसान झाले, नुकसान नुकसान, पेंडा वाया गेला, गेली वाया, रुजली शेती.
दोन दोन खंडीची भाता गेली वाया.
आणि पंचनामा वगैरे अजून काय झालेलं नाही.
कोण एक आणि कोण आलेलं नाही अजून तरी.
काल पण विस्तार अधिकारी आलं होतं, त्याला मी विचारलं तर पंचनामा ते म्हणलं आमची गण आहे. कृषी विस्तार अधिकारी आलं होतं, त्याला मी विचारलं काय नाही, नाही, काय काही कारवाई झाली.
अजून काय कुठली कारवाई नाही. मग आजला तुमचं किती खंडीचं भात आहे?
दोन चार खडीचं भात आहे.
मग त्याच्यावरच तुमची उपजीविका आहे.
हो हो हो, जीवनच त्याच्यावर सर्व.
पूर्ण पावसामुळं नुकसान झालेलं आहे.
हो, नुकसान झालेलं आहे. हो हो
सरकारकडून पंचनामा व्हावा अशी अपेक्षा आहे तुमची.
हो हो हो, अशी अपेक्षा हो.
सखाराम भिवा कदम, गाव चाटो. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि शेती आता कापलेली शेती पावसामध्ये भिजलेली आहे आणि त्याच्यामुळे जे गुरांना पेंडाही मिळणार नाही आणि माणसांचं पण भातही मिळण्याचे आता भातं रुजलेले आहेत. तरी सरकारने किंवा इकडच्या नेत्यांनी जर या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या शेतीचे पंचनामे करून जर शेतकऱ्यांना योग्य तो न्याय दिला तर फार बरं होईल.
नमस्कार साहेब, हे आमचे पावसाअभावी शेतकऱ्यांचे काय हाल आहे ते बघा. मी परशुराम कदम, राहणार चाटव. पाऊस पडला, डुकरांनी एकदा खराब केली आणि पाऊस कंटिन्यू आहे, शेती पडले, काय कोण बघत नाही, सरकारी कर्मचारी काय नाही, काय सातबार हे होत नाही, तलाठी बघत नाहीत. हे नुकसान किती सहन करावं आम्ही? आज 2 वर्ष आम्ही हे सहन करतोय. 5-6 खंडीचा भात आहे, पण भात काय घ्यायला भेटत नाही. अर्धा कापलं आणि अर्धा असं नुकसानदायी होतं आहे. सगळे शेतकरी चाटवमधले हवाल दिले आहेत. पावसाचा बेभरोसा काम झालेलं आहे. सकाळी येतोय, दुपारी येतोय, शेतीचं जाम नुकसान झालेलं आहे. सरकारने आम्हाला याचं काहीतरी मोबदला मिळवून द्यावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
8 दिवस झालेत. कधी कापलेलं?
कोण वार तुम्हाला आपण आज कोण वार आहे?
आज बुधवार.
हा, बुधवारी बुधवारी बांधतो.
गेल्या बुधवारी कापलेलं आहे.
हो.
तेव्हापासून.